AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
नगरपालिकेचे अधिकारी फक्त लोकनेत्यांचे गुलाम, नागरिकांच्या तक्रारीला राहिला नाही विराम. कल्याण पश्चिमेतील खडकपाडा परिसरातील निक्कीनगर येथे गेल्या अनेक महिन्यांपासून गटार लाईन तुंबल्यानं घाणीचं पाणी रस्त्यावर साचलं असून नागरिकांचे हाल होत आहेत. अनेक वेळा लेखी तक्रारी, फोन तसेच नगरपालिकेच्या कार्यालयात फेऱ्या मारूनही केवळ आश्वासने मिळाली, मात्र प्रत्यक्षात कामकाज ठप्प असून रस्त्यावर दुर्गंधी, डासांची वाढ तसेच आजाराचं प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. दरम्यान कल्याण डोंबिवली भागात एखाद्या लोकप्रतिनिधींना आंदोलनाचा इशारा दिला की काम तातडीनं पूर्ण होत असल्याचं उदाहरण नागरिकांनी दिले, मात्र सामान्य नागरिकांच्या समस्येकडे वारंवार दुर्लक्ष केले जाते असा आरोप परिसरातील रहिवाशांनी केलाय.
ये कभी से हो रहा है और ये आपने कंप्लेंट किया था क्या ये सब दुकान वालों ने? ये सब दुकान वाले को तकलीफ होता रहेगा इधर के. सब खाने का चीज है इधर और ये सब ये पूरा गटर का पानी इधर जा रहा है.
अक्षराज मीडियासाठी भानुदास गायकवाड, कल्याण, ठाणे.
हा बघू शकतो आपण, या पूर्ण गटारीचं पाणी इकडे सगळ्या दुकानाच्या समोर जाते आणि कुठल्याही महानगरपालिकेकडनं कुठल्याही कारवाई इथे केलेली नाहीये. उद्या रोगराई वाढल्यावरती याची जबाबदारी महानगरपालिका घेणार का?